Shahada नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग चौदा मध्ये राष्ट्रवादी उमेदवार भारती कृष्णा सोनवणे यांना मिळतने नागरिकांचं जोरदार समर्थन. शहादा आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील राजकीय वातावरण तापू लागले असून प्रभाग क्रमांक चौदा मध्ये निवडणुकीचा जोरदार धुमाकूळ पाहायला मिळत आहे. या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून भारती कृष्णा सोनवणे यांच्या नावाची घोषणा होताच स्थानिक नागरिकांनी त्यांना पहिली पसंती दिली आहे. प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केलेल्या भावना पाहता भारतीताईंच्या बाजूने मजबूत लाट निर्माण झाली असून प्रभागातील समस्या, पिण्याच्या पाण्याची गैरसोय, वीज, रस्ते, गटारी, स्वच्छता अशा अनेक अडचणी असून आतापर्यंत कोणीच सोडवल्या नाहीत, म्हणून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत भारतीताई सोनवणे यांनाच यावेळी विजयी करणार असा निर्धार नागरिकांनी केला आहे. भारती कृष्णा सोनवणे यांनी गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कार्यातून आपली ओळख निर्माण केली असून महिलांच्या समस्या, वृद्ध नागरिकांची काळजी आणि तरुणांना आवश्यक मार्गदर्शन या क्षेत्रात त्यांनी सक्रिय भूमिका बजावली आहे. त्यामुळे त्यांना सामान्य जनतेत चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. प्रभाग चौदा मध्ये निवडणुकीची हवा दिवसेंदिवस जोर धरत असून समर्थकांनी घर घर संपर्कास सुरुवात केली आहे. त्यामुळे या प्रभागात निवडणूक चुरशीची होणार यात संशय नाही.